नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये या दोन्ही लिंक उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही तिथून हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. जर तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या कोणत्याही पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला त्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची सर्व माहिती विस्तृतपणे दिली जाईल. आणि तुम्हाला ह्या चारपैकी कोणत्याही कोर्सविषयी जर आणखीन अधिक माहिती पाहिजे असेल तरी देखील तुम्ही सांगू शकता. तर हे झालं काही महत्त्वाच्या माहितीविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि काल मुहूर्त Trading च्या दिवशी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण मी मागच्या दोन दिवसापासून म्हणजे दोन Trading डेजसाठी मी सांगतोय की आता मार्केटमध्ये वरच्या बाजूची टार्गेट्स आलेली आहेत. आता आपल्याला एम पॅटर्नची वाट बघायची आहे. एम पॅटर्न कसा होईल, आपल्याला इथे एकदा वर गेलं त्यानंतर वाटलं होतं, मात्र तुमच्या लक्षात आलं असेल की त्यानंतर काय झालं, तो हाय इथे मोडला गेला. मग इथून खाली आलं तेव्हा वाटायला लागलं, पण तो हाय इथे मोडला गेला. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की वीस तारखेला काही एम पॅटर्न बनण्याची चिन्ह नव्हती आणि वीस तारखेला असं लक्षात येतं की हा हायपेक्षा हा हाय हायर झाला, त्याच्यापेक्षा हा हाय हायर झालाय. तर त्यामुळे आता आपल्याला इथून पुढे वाट बघायची होती की एम पॅटर्न कधी बनतोय, तर ती संधी आपल्याला मुहूर्त ट्रेडिंगच्या वेळेला बघायला मिळाली. वीस तारखेचा हाय हा हाय बनलेला होता, त्यानंतर एक सेलिंग आलं होतं आणि जाता जाता थोडंसं वर जात होतं. एकवीस तारखेला काय झालं, एकवीस तारखेला थोडंसं आणखीन वर गेलं आणि मग परत खाली येतंय. म्हणजे आता जर तुम्ही बघायला गेला तर तुमच्या लगेच लक्षात येईल की इथून तेजी झाली, इथून खाली आलं, इथून वर गेलं आणि आता एम पॅटर्न बनतोय. आपल्याला जसा पाहिजे तसा बनतोय. पहिला हाय हायर आहे, दुसरा हाय लोअर आहे आणि आता इथे जर बघितलं तर आपल्याला इथून ब्रेकआउट आल्यासारखं दिसतंय, पण प्रत्यक्षात हे ब्रेकआउट आलेलं नाही. ह्याचं कारण असं आहे की जर तुम्ही क्लोजिंग बघितलं तर ते अठ्ठावन्न हजार सातच्या आसपास आहे, म्हणजे क्लोजिंग इथे कुठेतरी आलेलं आहे. ओके, तर त्यामुळे ब्रेकआउट अजून आपल्याला आलंय असं म्हणता येणार नाही, कारण हे शेवटच्या पंधरा मिनिटांमध्ये क्लोजिंग इथे खाली सत्तावन्न हजार नऊशे आठच्या आसपास जरी आलं असलं तरी ऍडजस्टेड क्लोजिंग आपल्याला वर आलेलं आहे. त्यामुळे आता काय होणं आवश्यक आहे, जर हा लो पुन्हा ब्रेक झाला आणि खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं. आणि आपल्यासाठी इथे जी दिलेली आहे लेवल सत्तावन्न हजार आठशे चाळीस ही लेवल मेक ऑर ब्रेक म्हणून काम करू शकते. म्हणजे काय, जर समजा ही लेवल ब्रेक झाली तर मग आपल्याला बँक निफ्टीमध्ये सेल ऑन राईज बघायला मिळू शकतं. म्हणजे काय होईल, समजा आता इथेच ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं असं समजूया, म्हणजे अठ्ठावन्न हजारच्या आसपास इथे ओपन झालं आणि इथून खाली यायला लागलं. खाली येताना समजा ही लेवल ब्रेक झाली तर मग काय होईल, इथून खाली टिकायला लागलं तर खाली जात असताना सत्तावन्न हजार सातशे साठचं पहिलं टार्गेट आहे, त्यानंतर सत्तावन्न हजार सहाशे पन्नासचं दुसरं टार्गेट आहे, इथपर्यंत जाऊ शकतं. आणि त्याच्यानंतर जरी बाउन्स आला तरी पुन्हा एकदा आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला जर खरोखरच हे सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर आणि सत्तावन्न हजार आठशे चाळीसची लेवल ब्रेक होणार असेल तर बघायला मिळू शकतं. मात्र जर समजा काही कारणामुळे सत्तावन्न हजार आठशे चाळीसची लेवल ब्रेक झाली नाही पण इथपर्यंत खाली आलं तर इथे पुन्हा वर गेलं, पुन्हा वर जायला लागलं, इथे डब्ल्यू पॅटर्न बनला तर इथूनच बाउन्स पण येऊ शकतो. त्यामुळे मी म्हणताना काय म्हटलंय, सत्तावन्न हजार आठशे चाळीसची लेवल जी आहे ही मेक ऑर ब्रेक म्हणजेच बँक निफ्टीसाठी उद्याच्या दिवशी अतिशय महत्वाची लेवल असणार आहे. ती तुटतीये का, तर मग काय होईल, तुटली तर तर मग सेल ऑन राईज होईल आणि खालचे आणखीन टार्गेट येऊ शकतात. मात्र ती मात्र जर ती लेवल ब्रेक नाही झाली तर इथेच आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो, डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो आणि तेजी येऊ शकते. तर माझ्या मते आता तुम्हाला बँक निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण अगदी व्यवस्थित लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, निफ्टीमध्ये जाऊया. आता निफ्टीमध्ये बघायला गेलं ना तर अगदी काळजीपूर्वक बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते. पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर गेलात तर ती तुम्हाला आणखीन चांगली लक्षात येईल. पण इथे काय झालंय, इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला असं प्रॉपर एम पॅटर्न दिसत नाहीये, पण अगदी काळजीपूर्वक बघितलं तर इथून हा हाय बनला होता, त्यानंतर एक सेलिंग आलं इथपर्यंत, त्यानंतर एक बाउन्स आला इथपर्यंत आणि मग आता इथे जायला सुरुवात झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला इथे सुद्धा काय लक्षात ठेवायचं आहे, इथे सुद्धा जरी क्लोजिंग अगदी ह्या लेवलच्या जवळ आलं असलं तरी प्रत्यक्ष क्लोजिंग जे आलंय ते पंचवीस हजार आठशे अडुसष्टच्या आसपास आलंय, म्हणजे साधारणपणे इथे कुठेतरी ते क्लोजिंग आलंय. तर त्यामुळे आता इथे जरी एम पॅटर्न म्हणून आपल्याला ब्रेकआउट दिसत असला तरी अजूनही आपल्याला इथे आहे, म्हणजे ब्रेकआउट अजूनही इथला ऍक्टिव्ह आहे. अशा वेळेला काय होऊ शकतं, अशा वेळेला जर आणखीन परत एकदा सेलिंग यायला लागलं तर मात्र काय होईल, ही लेवल ब्रेक होतीये का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ही लेवल कोणती आहे, पंचवीस हजार आठशे तीस ची लेवल आहे. पंचवीस हजार आठशे तीस ची लेवल ब्रेक झाली तर ह्याच्यामध्ये पुन्हा आणखीन खाली जाऊ शकतं आणि खाली जात असताना पंचवीस हजार आठशे पाच आणि पंचवीस हजार सातशे पंच्याऐंशी ही टार्गेट येऊ शकतात. आणि त्यानंतर कदाचित काय होईल, थोडंसं इथे खाली जाऊन वगैरे असा एक बाउन्स आला तर हा सेल ऑन राईजचा बाउन्स होऊ शकतो आणि त्यानंतर आणखीन सेलिंग येऊ शकतं. तर अशा प्रकारचं आपल्याला निफ्टीमध्ये दिसतंय. मात्र काही कारणानं जर ही लेवल ब्रेकच झाली नाही, बरोबर, आणि वर ओपन झालं, थोडंसं खाली आलं आणि परत वर जायला लागलं तर मग कदाचित इथेच एक डब्ल्यू पॅटर्न असा बनू शकेल किंवा असा नाही बनला तर मग इथून असा डब्ल्यू पॅटर्न बनू शकेल. तर इथे कुठेतरी मग डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो जर पंचवीस हजार आठशे तीस ची लेवल उद्या खालच्या दिशेनं तुटलीच नाही तर, ब्रेक नाही झाली तर मग ह्या गोष्टी होऊ शकतात. अर्थात असं वर जाण्याची शक्यता थोडीशी कमी वाटतेय, खाली जाण्याची आणि मग सेल ऑन राईज होण्याची शक्यता थोडीशी जास्त वाटतेय. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर सेन्सेक्समध्ये सुद्धा अगदी बारकाईनं बघितलं तर तुमच्या लक्षात येऊ शकतं. पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर गेलात तर लक्षात येऊ शकतं. काय झालंय, इथून तेजी झाली, खाली आलं, परत वर गेलं आणि परत खाली यायला लागलं. अशा वेळेला आपल्याला ही जी लेवल बनली आहे ना ही फार महत्वाची आहे, चौऱ्याऐंशी हजार दोनशे नव्वद. क्लोजिंग कुठे आलंय, क्लोजिंग आलंय चौऱ्याऐंशी हजार चारशे सव्वीस ला, म्हणजे साधारणपणे इथे कुठेतरी क्लोजिंग आलंय. त्यामुळे उद्या जर सेलिंग पुन्हा कंटिन्यू झालं आणि खाली येत असताना चौऱ्याऐंशी हजार दोनशे नव्वद ही लेवल ब्रेक झाली तर मग खाली जाताना काय होऊ शकतं, चौऱ्याऐंशी हजार दोनशे दहा, त्याच्या खाली गेलं तर चौऱ्याऐंशी हजार एकशे पन्नास अशी टार्गेट्स बघायला मिळू शकतात. आणि एकदा याच्या खाली टिकायला लागलं की मग सेल ऑन राईज होईल, म्हणजे परत तेजी झाली तरी आणखीन एकदा सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला सेन्सेक्समध्ये होण्याची शक्यता आहे. मात्र एक रेअर शक्यता, कमी असणारी शक्यता काय आहे की जर समजा चोवीस हजार दोनशे नव्वदची ही लेवल ब्रेकच नाही झाली, तर काय होईल, तर इथून खाली येत आहे, इथेच एक डब्ल्यू पॅटर्न बनवून आपल्याला तेजी होताना बघायला मिळेल. अर्थात ही शक्यता थोडीशी कमी आहे पण नाकारता येत नाहीये, तर त्यामुळे त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवणं आवश्यक आहे. तर हे झालं उद्याच्या दिवशी आपल्याला मार्केटमध्ये इंडेक्समध्ये काय होऊ शकतं. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत आणि जाता जाता जे नवीन सदस्य असतील, जे तुम्ही ShareMarket Marathi या चॅनलवर नवीनच असाल तर तुमच्यासाठी मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पहिली माहिती आहे की जर तुम्ही ShareMarket Marathi परिवारामध्ये सामील व्हायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप आहेत हे तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. त्याचसोबत आपला जो ॲप आहे हा ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टी तुम्ही केल्यात तर तुम्ही काय होऊ शकता, ShareMarket मराठीच्या परिवाराचे सदस्य होऊ शकता. या दोन्हीच्या लिंक कुठे मिळणार, या दोन्हीच्या लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्याचबरोबर आपले व्हॉट्सअप टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता. आता आपल्याला एकदा ह्या परिवाराचे सदस्य झाल्यानंतर माहिती पाहिजे की शेअर मार्केटचं शिक्षण ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर कशा प्रकारे दिलं जातं. आपण एकूण तीन लेवल बनवल्यात. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा प्रकारे आपण तीन लेवल बनवलेले आहेत. कोणत्याही लेवलची तुम्हाला माहिती पाहिजे असेल, समजा फ्री कोर्सेसची माहिती पाहिजे तर FreeCourse असा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. फ्री कोर्सेसची लिस्ट इथे दिलेली आहे. तुम्ही अगदी नवीन असाल, तुम्हाला अगदी बेसिक पासून सुरुवात करायची असेल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स अतिशय उत्तम कोर्स आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला ह्यामधल्या सर्व बेसिक संकल्पना लक्षात आल्या की तुम्हाला मार्केटचं विश्लेषण करायला शिकायचं असेल तर त्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही, इतकं व्यवस्थित आणि विस्तृत असं आपल्याला टेक्निकल अनालिसिस या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तर तो कोर्स तुम्ही करू शकता. आणि एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, विश्लेषण करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की मला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासंदर्भातल्या सर्व बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत. हे तीनही जे आपले कोर्स आहेत हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता हे झालं फ्री कोर्सेस विषयी. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. तसंच पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज करा या नंबरवर आणि तुम्हाला तिथे सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं आपल्या नवीन सदस्यांसाठी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची अगदी थोडक्यात ओळख. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता.
कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य देऊ शकता. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.